सर्वोच्च न्यायालयात सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावर बूट फेकण्याचा प्रयत्न केल्याच्या निषेधार्थ शिरोळ तालुका आंबेडकरवादी पक्ष व संघटनेच्या वतीनं काळ्या फिती लावून शिरोळ तहसील कार्यालयासमोर निदर्शनं करण्यात आली. या घटनेस जबाबदार त्या सनातनी मनुवादी नराधम वकिलावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा अशी मागणी करण्यात आली आहे. यावेळी शिष्टमंडळाच्या वतीनं निवासी नायब तहसीलदार क्रांती पाटील यांना निवेदन देण्यात आले. यावेळी कार्यकर्त्यांनी घोषणा देऊन प्रशासनाचे लक्ष वेधलं. या आंदोलनात रमेश शिंदे, दिगंबर सकट, बाळासाहेब कांबळे शिरोळकर, सुरेश कांबळे, विश्वास कांबळे, किरण भोसले, विश्वास वालीघाटे, डॉक्टर दगडू माने, अनिल लोंढे, शिवगोंडा पाटील, खंडेराव हेरवाडे, प्रमोद राणे, अमरसिंह कांबळे, राजेंद्र प्रधान, राजेंद्र दाभाडे, राजाराम कांबळे, अशोक कांबळे, जयपाल कांबळे, कबीर कांबळे, भास्कर कांबळे, बाळासू कांबळे चिपरीकर, बसवराज कांबळे यांच्यासह आंबेडकर विद्वादी पक्ष व संघटना कार्यकर्ते सहभागी झाले होते. निवेदनात म्हटलंय की राज्यघटनेचे शिल्पकार बोधिसत्व विश्वरत्न महामानव व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेल्या संविधानामुळे शोषित, पीडित व वंचित यासह सामान्य नागरिकाला हक्क व अधिकार प्राप्त झालेत. सर्वोच्च न्यायालयात सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावर बूट फेकण्याचा झालेला प्रयत्न म्हणजे सर्वोच्च संवैधानिक पदाचा अवमान झाला आहे. मनुवादी संस्कृती जोपासणाऱ्या वकील राकेश किशोर तिवारी यांनी न्यायव्यवस्थेलाच आव्हान दिले. या घटनेला जबाबदार असणाऱ्या त्या वकिलावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा, राज्य व केंद्र शासनाने न्यायव्यवस्थेला संरक्षण द्यावं अशी मागणी करून आंबेडकरवादी अनुयायी भीमसैनिकांनी काळ्या फिती लावून निषेध करीत असल्याचं निवेदनात म्हटलंय. मराठी एस न्यूजसाठी शिरोळहून दिलीप कोळी.